पाहूयात पुढची बातमी. गेल्या काही दिवसांपासून गिरणा नदीला आलेल्या पुरामुळे नदीकाठावरील शेत, रस्त्यासह पपईची 2.5 एकरवरील पिकं वाहून गेली आहेत. शेतकरी ज्या रस्त्यानं शेतात जायचे तो रस्ताच पाण्याखाली आहे. पर्यायी रस्ता नाहीये, त्यामुळे शेतापर्यंत जाता येत नाही. तर शेतातील पपईही वाहून गेली, त्यामुळे शेतकऱ्याचं तब्बल 3 लाख रुपयांचं नुकसान झालंय.
जळगावच्या आव्हाने परिसरामध्ये आपण आहोत आणि या आव्हाने परिसरामधील जी गिरणा नदी वाहत होती त्या गिरणा नदीच्या वाहत्या पाण्यामुळे, पुरामुळे या ठिकाणी परिसरामध्ये असलेल्या दत्तात्रय चौधरी यांच्या पपईच्या 2.5 एकर शेतामधील पपई जमीनदोस्त झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. ही 5 महिन्याआधी दत्तात्रय चौधरी यांनी पपईची लागवड या ठिकाणी केली होती. मात्र गिरणा नदीचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पूर आला आणि या पुरामध्ये हे त्यांची जी पपई आहे ते संपूर्ण जमीनदोस्त झाल्याचं चित्र दिसून येत आहे. मी माझ्या कॅमेरामॅनला या ठिकाणी विनंती करेल की ही ही ती गिरणा नदी होती आणि गिरणा नदीच्या या बाजूलाच या ठिकाणी या 25 ते 30 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाण्याचा मार्ग शेतकऱ्यांनी स्वतः बनवलेला होता. मात्र हा रस्ता देखील या ठिकाणी गिरणा नदी, गिरणामाई या ठिकाणी वाहून घेऊन गेली. मात्र आता त्यासोबतच रस्ता गेला, नंतर परिसरामधील शेताचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या केळी या आपण जर बघतोय या पपई उत्पादक शेतकऱ्याचे जमीन झाडं देखील जमीनदोस्त झालेले आहेत. मी माझ्या कॅमेरा पर्सनला विनंती करेल की संपूर्ण जी पपई होती या पपईचं आतोनात नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. 2.5 एकर पपईचं शेत आव्हाने शिवारातील ही पपई कुठेतरी तयार होण्याच्या मार्गावरती होती. 5 महिन्याचं हे पीक होतं. मात्र गिरणामाईच्या या प्रवाहामुळे, अतिवृष्टीमुळे हे दत्तात्रय चौधरी यांच्या 2.5 एकर शेतामधील हे संपूर्ण पीक जमीनदोस्त झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. तुमची प्रतिक्रिया?
मला नुकसान भरपाई मिळण्यात यावी, कारण मला आता जो माल येईल त्या मालाला रस्ताच राहिलेला नाही आहे आणि 25-30 शेतकऱ्यांचा रस्ता इथून वाहून गेला, ठिबक वाहून गेली, तर मला 50,000 हेक्टरप्रमाणे 2.5-3 लाख रुपयाचं माझं नुकसान झालं आहे. जो खर्च लावलेला होता ते मिळण्यात सहाय्य करावे.
नेमकी गिरणामाई ज्यावेळेस वाहली या शेतामध्ये संपूर्णतः पाणी होतं, तुमचं हे पीक तयार होतं, तेव्हा विचार नाही आला का नेमकं कशा पद्धतीने हे पीक वाचवावं? आणि परिसरातला रस्ताही वाहून गेलेला आहे, तलाठी आलेले होते, मात्र काय नेमकी पुढची भावना तुमची वाली आहे?
तलाठ्याने पंचनामा करून घेऊन गेले आहे, तर मला आता रस्ताच नाही आहे. आम्हाला 25-30 शेतकऱ्यांना इथून जायला कुठून माल घेऊन जायचा, तो रस्ता शिल्लक राहिलेला नाही आणि ठिबक आमची वाहून गेली आहे.
नेमकं या शेतकऱ्याच्या पाठीशी, बळीराजाच्या पाठीशी सरकार उभं राहील का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. Nitin Nandurkar, News 18 Lokmat, Jalgaon.
तर.